नमस्कार, dwarkadas shamkumar म्हणजे आपलं स्वागत आहे. आता एक तुम्हाला पूर्ण लग्न सराईची एकदम न्यू आणि लेटेस्ट ड्रेसची व्हरायटी, साडीची, लग्न बसायची A to Z variety दाखवतो. चला तर तुम्ही 2 मिनिटं पाहून घ्या. एक पहा, आपण वन पीस मध्ये, सेमी पीस मध्ये पहिले होते आपल्याकडे, रेडीमेड पण मध्ये वन पीस वगैरे आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे. एकदम पेस्टल व्हरायटी. हे बघा, हा ब्लाऊज येतो, दुपट्टा, एकदम डिसेंट व्हरायटी. त्याच्यामध्ये टू पीस मध्ये पाहिजे टू पीस मध्ये पण आहे, वन पीस मध्ये पाहिजे वन पीस मध्ये, आणि रेडीमेड आपल्याकडे मटेरियल पण स्टॉक अवेलेबल आहे. एक असं पूर्ण फॅन्सी व्हरायटी मध्ये एक साडीमध्ये आपण स्टॉक तर साडीचा दाखवणारच आहे तुम्हाला. एक ड्रेस मध्ये पण पाहून घ्या. याच्यामध्ये कुर्तीज मध्ये, लेगीज मध्ये पाहिजे तसे पॅटर्न्स, डिझाईन तुम्हाला भरपूर स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. एक ऑफर मध्ये साड्या आहेत, 500 रुपयाला 2, 600 रुपयाला 2, 1000 रुपयाला 2, ते पण स्टॉक आपल्याकडे. एक सॅम्पल साडी दाखवलाय, वरती येताना तर आणखीन व्हरायटी पाहायला भेटेल. एक पहा, लेहंगा 5000 पासून आपल्याकडे डबल दुपट्ट्यामध्ये लेहंगा सुरू आहे. बाहेर मार्केट प्राइस 1000 10,000 पासून सुरुवात आहे डबल दुपट्टा. आपल्याकडे 5550 पासून डबल दुपट्टे स्टॉक अवेलेबल आहे. त्यातर तुम्हाला एक पूर्ण आतमध्ये व्हरायटी दाखवतो. पूर्ण इथे सुटिंग शर्टिंगची व्हरायटी आपल्याकडे. सुटिंग शर्टिंग जसं की म्हणा लग्न बस्त्याची देण्या घेण्यासाठी तुम्हाला पॅटर्न स्टॉक अवेलेबल आहे. ब्लाऊज पीस पे आपलं ब्लाऊज पीस, टावेल टोपी वगैरे देण्या घेण्यासाठी पाहिजे असेल ते पण आपल्याकडे स्टॉक सर्व अवेलेबल आहे. हे पूर्ण सुटिंग शर्टिंगचा सेक्शन आहे. म्हणजे तुम्ही आतमध्ये एंट्री केल्याबरोबर बऱ्याच कस्टमरला काय माहिती आहे, इथपर्यंत आतपर्यंत येतात आणि कस्टमरला वाटते की बाबा साडी वगैरे नाही, एवढा स्पेस आहे. आपल्याकडे स्पेस नाही, याच्यावरती पण आणखीन 3-4 फ्लोअर आहेत. इथून थोडंसं समोर यायचं. बऱ्याच कस्टमरला माहिती नाही आणखीन पण dwarkadas shamkumarची एंट्री कशी आहे. इथून आतमध्ये एंट्री केला की समोर वरती गेला की 4 फ्लोअर आहेत आपले पूर्ण साड्यांचे. हे फक्त एंट्री जे आहे का फक्त सुटिंग शर्टिंग आणि मटेरियल्स आहे, बाकी तुम्हाला भरपूर स्टॉक अवेलेबल. आता इकडे पूर्ण ड्रेस व्हरायटी, पूर्ण ड्रेस वगैरे तर तुम्हाला वन पीस, टू पीस सर्व गोष्टी भेटतात. आणि इकडे हे ब्लाऊज पीस वगैरे, टावेल टोपी वगैरे सर्व स्टॉक अवेलेबल. तर आता तुम्हाला लग्न सराईची पूर्ण फॅन्सी आणि एकदम युनिक लेटेस्ट व्हरायटी दाखवतो फॅन्सी डिझायनर पीस मध्ये. एक बघा तुम्ही फॅन्सी नेट मध्ये एकदम युनिक आणि डिझायनर लुक साड्या आहेत पूर्ण. हा बघा पॅटर्न पहा तुम्ही, कपडा मटेरियल पण पहा, डिझाईन्स पहा, याच्यामध्ये तुम्हाला पॅटर्न्स कलर मिळतात. हा रंग पहा. आणि कसं माहिती आहे का, प्रॉपर लग्नाची खरेदीसाठी, ब्रायडल, प्री वेडिंग साठी वगैरे सर्व गोष्टीसाठी आपल्याकडे सगळ्या पॅटर्न्स पाहिजे तसे मॅचिंग मध्ये, डार्क मध्ये, लाईट मध्ये सगळे शेड्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. पॅटर्न्स पाहून घ्या तुम्ही, पूर्ण युनिक आणि लेटेस्ट मध्ये असे कलर येतात त्याच्यामध्ये, 4-4 5-5 कलरचे शेड मॅचिंग आहे. हे कलर पण पूर्ण युनिक येतात. हे बघा कलर्स वगैरे पूर्ण लाईट शेड, डार्क शेड, याच्यामध्ये पाहिजे तसे कलर डिझाईन्स भेटतात तुम्हाला. त्याच्यानंतर हे बघा डार्क शेड मध्ये हे आपण पीस आणि पॅटर्न्स युनिक आहे पूर्ण वेविंग वर्क मध्ये. हा पॅटर्न पाहतो मी पूर्ण युनिक मध्ये पूर्ण हा पीस बघा, एकदम. आणि पूर्ण काम बघा, हे पूर्ण बॉर्डरचं वगैरे फिनिशिंग मध्ये वगैरे सगळ्या गोष्टी एकदम रिच लिव्ह लुक आहे. आणि <clears throat> all over साडीला असं पूर्ण बुट्टी येते पूर्ण आणि पूर्ण डायमंड वर्क मध्ये, मटेरियल पण सॉफ्ट आहे. एक परत हा एक त्याच्यामध्ये डार्क कलर मध्ये, हा डार्क कलरचे 4-4 5-5 कलरचे शेड मॅचिंग येतात. हा एक रंग आहे, हा एक रंग आहे त्याच्यामध्ये. याच्यामध्ये लाईट पण भेटताल तुम्हाला, डार्क पण आहे. फक्त आयडियासाठी तुम्हाला एक दोन पॅटर्न दाखवतो तुम्हाला, तर पॅटर्न्स पाहून घ्या तुम्ही सर्व. हे बघा, आपण पीस पॅटर्न सगळं सुंदर आहे बघा. याच्यामध्ये रंग पॅटर्न्स भरपूर भेटतात. तसंच त्याच्यामध्ये जर नेटमध्ये प्रकार झाला, त्याच्यामध्ये तुम्हाला जर असं जिमीचू मध्ये वगैरे सर थोडंसं ब्रायडल लुकमध्ये जर साड्या पाहिजे असेल फॅन्सीमध्ये किंवा लाईट वेटमध्ये, ते पण पॅटर्न्स आपल्याकडे पूर्ण स्टॉक अवेलेबल आहे. हा पण युनिक पीस आहे बघा, एकदम डिसेंटली. कपडा मटेरियल पण बघा, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे कपडा आणि पूर्ण आपण सोरस्के वर्कवरती काम केलेलं आहे, एकदम असं डिजिटल वर्कमध्ये आहे. कपडा मटेरियल पण सॉफ्ट आहे. त्याच्यामध्ये बी 4 ते 5 कलरची मॅचिंग भेटेल बघा. रंग पण पहा, कलर वगैरे फ्रेश आहेत सर्व. एक आयडियासाठी तुम्हाला एक एक पॅटर्न दाखवतो दोन. आणि हा पण रंग बघा, त्याच्यामध्ये पूर्ण असं ब्रायडल तुम्हाला लग्नासाठी वगैरे एकदम डिसेंटली साड्या बसणार. हा पण पॅटर्न रिच आहे आणि युनिक आहे. हा बघा पूर्ण याच्यामध्ये रंग पण 4 ते 5 कलरची मॅचिंग आहे. याच्यात डार्क पण कलर भेटतात, लाईट पण कलर भेटतात. एक आयडियासाठी तुम्हाला शॅम्पल पीस दाखवला, तुम्ही शॉपला व्हिजिट करा, पाहिजे ती व्हरायटी भेटेल तुम्हाला आणि सगळे कलर डिझाईन्स भेटतील. त्याच्यामध्ये थोडंसं उंच फॅब्रिकमध्ये हा एक बघा, ब्रायडलमध्ये एकदम डिसेंट आहे. डायमंड वगैरे बघा, एकदम पार्टीवेअर रंग आहेत. हा रंग पण बघा तुम्ही, काहीतरी युनिक आणि वेगळा पॅटर्न्स. पूर्ण बॉर्डर वगैरे बघा पॅटर्नची, हे बघा सर्व बॉर्डर वगैरे बघा, फिनिशिंग बघा कामाची सगळं. आणि ऑल ओव्हर साडी अशी सोरस्की वर्क आहे, बॉर्डर पूर्ण डायमंड वर्क मधले, एकदम ब्रायडल आणि डिसेंट व्हरायटी आहे, पूर्ण वेगळं काहीतरी. ब्लाऊजला पण पुरं वर्क वगैरे येईल. याच्यामध्ये पण रंग भेटताल तुम्हाला, रंग बघा. जर तुम्हाला हळदीसाठी वगैरे जर पाहिजे असेल त्याच्यासाठी आपल्याकडे स्पेशल हळदीसाठी पण आपल्याकडे स्पेशल कलर येलो कलरचे आपल्याकडे स्टॉक अवेलेबल पाहिजे त्या व्हरायटीमध्ये तुम्हाला. त्याच्यानंतर सॉफ्ट सिल्कमध्ये, प्रॉपर सॉफ्ट सिल्कमध्ये पण आपण झिरो सुरक्षा वर्कमध्ये आणलेलं आहे. हा पण पॅटर्न पीस पहा तुम्ही, एकदम युनिक आहे. हा पण बघा, वारली प्रिंट मध्ये येतो, मिऱ्यांमध्ये असं वारली प्रिंट वगैरे येतो. हा पण पीस आणि पॅटर्न एकदम युनिक आणि डिसेंटली आहे. हा बघा पॅटर्न, याच्यामध्ये तुम्हाला 3 रंगाची मॅचिंग भेटेल, तिन्ही पण रंग फ्रेश आहेत बघा. हा येलो बोललो तुम्हाला हळदीसाठी स्पेशल, हा बघा एंगेजमेंटसाठी किंवा साखरपुड्यासाठी किंवा मग असं लग्नासाठी हे पण पॅटर्न रिच आहे. त्याच्यानंतर हा एक थोडासा आपण मुनिया पैठणीमध्ये फॅन्सी आणले आपण व्हरायटी. मुनिया पैठणी प्लेन होती, आता त्याच्यामध्ये एक फॅन्सी व्हरायटी आणली मुनिया पैठणीमध्ये. हा पण पॅटर्न पाहून घ्या, फॅन्सीमध्ये मुनिया पैठणी. हा पण पीस आणि पॅटर्न एकदम डिसेंटली आहे, युनिक आहे पॅटर्न बघा तुम्ही, हा बघा. तर अशाच नवीन नवीन व्हरायटीसाठी dwarkadas shamkumar kalyan ह्या ब्रँचला व्हिजिट करा, नवीन नवीन व्हरायटीचा आनंद घ्या. हे बघा पूर्ण एकदम युनिक साड्या आहेत. हे पहा पॅटर्न पहा, हा पॅटर्न पहा, पूर्ण पदर वगैरे सर्व गोष्टी पहा, एकदम युनिक आणि डिसेंटली. याच्यामध्ये रंग भेटेल तुम्हाला. त्याच्यापैकी जर जयपूर वर्कमध्ये जर तुम्हाला ब्रायडलमध्ये असं एकदम बाटिक प्रिंटमध्ये वगैरे जर असेल, पेस्टल शेडमध्ये जर पॅटर्न पाहिजे असेल तर ते पण आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे. हे पण डिसेंटली स्टॉक आहे बघा पूर्ण पॅटर्न. हा बघा बाटिक प्रिंटमध्ये हे पूर्ण जयपूरचं काम आहे, पूर्ण हँडवर्क आहे, एकदम डिसेंटली. याच्यात रंग भेटताल तुम्हाला 4-4 5-5 कलरची मॅचिंग आहे. कलर पण पूर्ण युनिक आहे त्याच्यामध्ये. याच्यामध्ये डार्क पाहिजे डार्क पण भेटतात, लाईट पाहिजे लाईट पण. आपण एक लाईटचा शेड दाखवला तुम्हाला, याच्यामध्ये डार्कचा पाहिजे डार्कचा पण शेड आहे. हा बघा पूर्ण लाईट शेड, पेस्टल व्हरायटी, एकदम डिसेंट व्हरायटी, पूर्ण पार्टी वेअर आहे, प्री वेडिंगसाठी वगैरे एकदम डिसेंटली वाटणार तुम्हाला पॅटर्न्स. ह्या बघा हा एक, हे असे 3 ते 4 रंगाची मॅचिंग आहे. याच्यामध्ये डार्क कलर पण आहेत, लाईट कलर पण आहेत. अशाच वेगवेगळ्या पॅटर्न पाहिजे असल्या dwarkadas shamkumar kalyan ह्या ब्रँचला लवकरच विजिट करा आणि नवीन नवीन व्हरायटीचा आनंद घ्या. त्याच्यानंतर एक दाखवतो, हा एक बघा शिमर मटेरियलमध्ये एकदम ब्रायडल लुकमध्ये एक डिसेंटली रंग पॅटर्न बघा, एक नंबर साडी पॅटर्नमध्ये, पॅटर्न पण छान आहे मस्त. हे एक बघा, हा एक पहा, त्याच्यामधलाच रंग आहे हा एक वेगळ्यामध्ये, कलर्स वगैरे पण पहा तुम्ही, एकदम युनिक आहे. याच्यामध्ये बी 4 कलरची मॅचिंग आहे पूर्ण. हे बघा असे कलर्स येतात पूर्ण. हा पण युनिक कलर आहे त्याच्यामधला, एकदम फ्रेश आणि युनिक कलर. हे बघा हा एक रंग पूर्ण डिसेंटली. हा एक थोडस सिल्क मध्ये माही सिल्क कपडा आहे. हा एक बघा कपड्यामध्ये एकदम डिसेंटली जाल वर्क मध्ये काहीतरी वेगळे लहरिया प्रिंट मध्ये येते. हा पण छान आहे पीस पूर्ण. कलर्स वगैरे मिळतात याच्यामध्ये प्रॉपर तुम्हाला. पॅटर्न पण युनिक आहेत पूर्ण. 4 कलरची मॅचिंग आहे, चारही पण कलर दाखवतो तुम्हाला. हे बघा 4 कलरची मॅचिंग पाहून घ्या. हा एक रंग आहे, परत हा एक रंग आहे, हा पण रंग छान आहे बघा त्याच्यामधला. 1 2 3 4 कलरची मॅचिंग आहे पूर्ण, कलर पूर्ण चारीला चारी पण युनिक आहे. त्याच्यानंतर एक तुम्हाला साऊथ इंडियन मध्ये एकदम पेस्टल व्हरायटी, त्याच्यामध्ये पण आपण झिरो सोरोस्की वर्क मध्ये आणलेला पॅटर्न आहे. हा पॅटर्न पहा तुम्ही, काहीतरी युनिक आणि डिसेंटली पीस आहे. हा बघा, हा पहा पॅटर्न एकदम पेस्टल व्हरायटी, काम वगैरे बघा. आणि कपडा एकदम सॉफ्ट बसेल तुम्हाला, पायी तशी वेअर करू शकता तुम्ही, डिसेंटली बसेल साडीचं. बॉर्डरचं काम, पदराचं काम बघा, आणि ब्लाऊज पण एकदम सुंदर बसेल असं तुम्हाला. पॅटर्न काहीतरी युनिक आहे. त्याच्यामध्ये असे रंग येतात, 2-3 रंगाची मॅचिंग आहे. हा एक रंग आहे पूर्ण त्याचा पॅटर्न्स. आणि ते त्याच्यामध्ये एक एकदम युनिक आणि असं बॅटिक प्रिंट मध्ये आपण प्रॉपर लग्नाची दुल्हन डिझाईन साठी वगैरे आपण पॅटर्न आणलेला आहे, तो पण पॅटर्न पाहून घ्या. एक पॅटर्न आयडियासाठी दाखवला. ऑल ओव्हर साडीला बॉर्डर आहे अशी पूर्ण प्लेन मध्ये तो पॅटर्न्स एकदम डिसेंटली काहीतरी युनिक मध्ये. चला तर आता तुम्हाला VIP मधली काठपदरची व्हरायटी दाखवतो. आता तुम्ही पाहिला फॅन्सी व्हरायटी, आता काठापदरामध्ये व्हरायटी दाखवतो तुम्हाला पूर्ण. हे बघा मऊ सिल्कमध्ये आहे, बँगलोरमध्ये. कपडा मटेरियल पण सॉफ्ट आहे, काहीतरी वेगळी बुट्टी सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत त्याच्यातला. हा बघा तुम्ही पॅटर्न्स पूर्ण युनिक. हा ब्लाऊज येतो पूर्ण पदर, हा बघा पीस पूर्ण हा पदर येतो ब्ल्यू कलरचा. ऑल ओव्हर साडी अशी होती. याच्यामध्ये रंगाची मॅचिंग, याच्यामध्ये शेल्फ पण कॉन्ट्रास्ट आहे, शेल्फ पण आहे, कॉन्ट्रास्ट शेड पण आहे, असे वेगवेगळे शेड आहेत सर्व. हा बघा शेल्फमध्ये पॅटर्न पूर्ण युनिकमध्ये, कपडा मटेरियल बघा. रेंज राहील 1800, 1900, 2000 अशा रेटच्या आहेत. प्रत्येक वेगवेगळ्या रेटमध्ये स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. हा एक बघा कलांजली पैठणी एकदम कमी दरामध्ये आपण स्टॉक अवेलेबल केलेला आहे. हा पण पीस आणि पॅटर्न युनिक आणि डिसेंट आहे. याच्यातले रंग बघा, हे बघा पूर्ण पॅटर्न डिझाईन भेटतात. हा एक पॅटर्न्स वेगळा आहे, पूर्ण कॉन्ट्रास्ट शेडमध्ये, सेल्फमध्ये तुम्हाला पाहिजे तशी व्हरायटी भेटेल तुम्हाला. एक पॅटर्न्स पाहून घ्या फक्त तुम्ही. एक बघा ब्ल्यू शेडमध्ये, ब्ल्यू आणि पिंक, हा पण काहीतरी युनिक कलर आहे. आणि पॅटर्न्स पण पहा, पॅरेट सेल्फमध्ये हा पण डिसेंटली पीस आहे, पूर्ण पॅटर्न वगैरे युनिक आहे. हा एक प्रॉपर लग्नासाठी तुम्हाला साखरपुड्यासाठी वगैरे वरमाईसाठी ग्रीनमध्ये पाहिजे असेल, ग्रीनमधली व्हरायटीचा ग्रीन पीस पण आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे. हा बघा ग्रीनमध्ये पण युनिक पीस आहे, पूर्ण काहीतरी वेगळा. पॅटर्न्स वगैरे पण डिसेंटली आहे. हा बघा इथले पॅटर्न्स भेटतात तुम्हाला. हा एक ब्ल्यूमध्ये दाखवतो तुम्हाला, एक पॅटर्न पाहू, खोलून पाहू, ओपन करून. हा पॅटर्न बघा पूर्ण, हा पदर येतो आणि ऑल ओव्हर साडी अशी पूर्ण बुटी येते विविंगची, ते पण असं रबर प्रिंट वगैरे नाही, प्रॉपर विविंग काम केलेलं आहे याचं. निघणारा अटकणारा कुठलाच प्रकार नाही. त्याच्यामध्ये एक सॉफ्ट सिल्कमध्ये बघा हा पॅटर्न आहे, सॉफ्ट, एकदम सॉफ्टी मटेरियल आहे. कस्टमरच्या रिक्वायरमेंट आम्हाला सॉफ्टमध्ये मटेरियल पाहिजे, एकदम सॉफ्ट न फुगणारा, तर त्याच्यासाठी ते पण स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. बघा रंग पहा त्याच्यामधले 4 4 5 5 कलरची मॅचिंग येते. हा रंग पहा त्याच्यातला, एकदम सॉफ्टी मटेरियल आहे, कपडा पण सॉफ्ट आहे आणि पॅटर्न पण युनिक आहे, काहीतरी वेगळा. रंग बघा, हे बघा असे रंग येतात 4 4 5 5 कलरची मॅचिंग. आणि आपल्याकडे काठापदरामध्ये असा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. प्रत्येक कस्टमर ऑनलाईनचे पिसांचा त्या ऑनलाईनपेक्षा आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे. पण त्यासाठी लवकरच dwarkadas shamkumar kalyan ह्या ब्रांचला व्हिजिट करा. अनलिमिटेड स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. हे बघा टिश्यू सिल्कमध्ये एकदम पेस्टल व्हरायटी आहे. हा पण पॅटर्न्स पहा तुम्ही, एकदम डिसेंटली आहे, प्रॉपर टिश्यू सिल्कमध्ये. हा मटेरियल बघा तुम्ही, हा बघा हा पूर्ण पदर येईल तुम्हाला सेल्फमध्ये, लाईट एकदम पिस्ता शेडमध्ये हा पदर आहे. आणि याच्यामधले 4 रंगाची मॅचिंग. हे बघा पूर्ण असं कॅटलॉग पीस येतो, पूर्ण ऑल ओव्हर असा कॅटलॉग शेडमध्ये. याच्यातले रंग पहा तुम्ही, हे पहा रंग पूर्ण लाईट डार्क सगळे शेड भेटतील तुम्हाला, 3 3 4 4 कलरची मॅचिंग. हे बघा पूर्ण पेस्टल व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये एक पटोलामध्ये आहे, कस्टमरच्या रिक्वायरमेंट आम्हाला पटोलामध्ये पाहिजे, पटोला पण आपल्याकडे अवेलेबल आहे एकदम कमी दरामध्ये. बघा पटोलाचा स्टॉक आपल्याकडे हा पटोलामध्ये येतो. याच्यामध्ये बी रंग पॅटर्न डिझाईन पाहिजे तसे भेटतील तुम्हाला. एक रफली आयडिया बघा तुम्ही, हा बघा पॅटर्न्स एकदम डिसेंटली आहे, पॅटर्न पण युनिक आहे, काहीतरी वेगळं. 4-5 कलरची आणि डिझाईनची व्हरायटी याच्यामध्ये. एक मी तुम्हाला एक 3 डिझाईन दाखवतो आयडियासाठी. याच्यामध्ये स्टॉक आपल्याकडे भरपूर आहे, पॅटर्न दाखवले फक्त तुम्हाला रफली.
एक त्याच्यामध्ये साऊथ इंडियनमध्येच तुम्हाला एक ब्लाऊज भरलेला पॅटर्न दाखवतो. एक ब्लाऊजला वर्क बनवलेला आपण, एक सॉफ्ट साऊथ इंडियन सिल्कमध्ये, सॉफ्ट सिल्कमध्ये येतं एकदम मटेरियल. तर ह्या साडीला तुम्हाला <clears throat> दोन ब्लाऊज पीस आहेत, एक प्लेन येतो आणि एक पूर्ण असा डिझायनर पीस येतो. आता बघा, हा पदर झाला, हा एक ब्लाऊज झाला आणि हा एक ब्लाऊज आहे, म्हणजे एका साडीमध्ये दोन ब्लाऊज आहेत. आणि रेंज राहील 2250 रुपये, एकदम कमी दरामध्ये. हे बघा, पूर्ण असं वर्किंग येतो ब्लाऊज भरलेला, हा ब्लाऊज भरलेला येतो. <clears throat> बॅक साईड, फ्रंट साईड दोन्ही हाताला वर्क येतं पूर्ण पॅचेसमध्ये. आणि एका साडीला दोन ब्लाऊज पीस आहेत आणि रेंज राहील फक्त 2250 रुपये. याच्यामध्ये रंग पण मिळतात तुम्हाला, पाहिजे तेवढे रंग, डिझाईन्स, पॅटर्न भेटतात. एक सॉफ्ट सिल्कमध्ये आपण एक नवीन व्हर्जन आणलंय, हे काहीतरी वेगळं, हे लेस बॉर्डर वगैरे काहीतरी युनिक बनवलं लेस बॉर्डरमध्ये. आणि कपडा मटेरियल पण एकदम सॉफ्ट मटेरियल येतो, कपडा पण पहा तुम्ही आणि पॅटर्न पण पहा. हा बघा पॅटर्न्स काहीतरी वेगळा. याच्यामध्ये रंग दाखवतो तुम्हाला, कलरच पाहिजेत ना, बघा कलर पूर्ण युनिक कलर आहेत. हे बघा, अशी 4-5 कलरची मॅचिंग आहे, कलर पण पूर्ण फ्रेश कलर आहेत, पॅटर्न आणि कपडा मटेरियल पण एकदम सॉफ्ट आहे. एक त्याच्यामध्ये बघा, एक कांचीपुरम सिल्कमध्ये तुम्हाला ब्लाऊज भरलेला पॅटर्न दाखवलाय एकदम कमी दरामध्ये आणि परत सोरस्की वर्क आहे. रेंज राहील 1950 रुपये. हा पीस पहा, एकदम डिसेंटली पीस आहे पूर्ण. रेंज फक्त 1950 रुपये. साडी बघा, याच्यात कलर पण मिळतात तुम्हाला. आणि असा ब्लाऊज येतो पूर्ण, हा ब्लाऊज आहे पूर्ण साडीचा. याच्यातले रंग बघा तुम्ही, सेल्फमध्ये पण आहे तुम्हाला, याच्यामध्ये सेल्फमध्ये पण मिळेल आणि कॉन्ट्रास्टमध्ये पण मिळेल. हे अशी कलरची मॅचिंग आहे, एकदम डिसेंट आणि युनिक व्हरायटी. अशीच नवीन नवीन व्हरायटी पाहण्यासाठी dwarkadas shamkumar kalyan या ब्रांचला लवकरच व्हिजिट करा आणि नवीन नवीन खरेदीचा आनंद घ्या. आणि एक पॅटर्न दाखवतो तुम्हाला, हे बघा, मुनिया, प्रॉपर मुनिया पैठणी आपण. आणि पाहिजे तसे कस्टमर असे फोटो घेऊन येतात, आम्हाला रॉयल ब्ल्यू पाहिजे, ब्ल्यू पाहिजे, असे वेगवेगळे कलर पाहिजे. सगळे A to Z कलरचे आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे. हा कलर पहा तुम्ही आणि रेंज झाली फक्त 1690 रुपये. हा पीस पहा तुम्ही, पूर्ण युनिकमध्ये. प्युअरमध्ये जर घेतलं तर 20-25 हजारापर्यंत असं प्युअर सिल्कचा आर्टिफिशियल येतं. आपण एकदम कमी दरामध्ये आर्टिकल तयार केलेलं आहे, काहीतरी युनिक. याच्यामधले रंग दाखवतो तुम्हाला. हे बघा, 10 ते 12 कलर आहेत, सगळेच आपण व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, त्यासाठी तुम्हाला आयडियासाठी पॅटर्न दाखवले. हा पॅटर्न पहा तुम्ही, पूर्ण डिसेंट आणि युनिक पीस आहेत सर्व. हे बघा कलरची मॅचिंग, हे बघा पूर्ण कलर येतात त्याच्यामध्ये, असे 8-10 कलर येतात मॅचिंग. आणि कलर पूर्ण A to Z unique colour आहेत. हा बघा कलर कॉम्बिनेशन, पॅरेटला तुम्ही रेड पाहिला असेल, पिंक पाहिला असेल, ब्ल्यू पाहिला असेल, हे मोरपंखी कॉम्बिनेशन काहीतरी युनिक बनवले आपण, डिसेंटली व्हरायटी पूर्ण. हे एक त्याच्यामध्ये कडियाल पैठणीमध्ये, हा बघा कडियाल पैठणीमध्ये पॅटर्न होतो, काहीतरी वेगळं, फुला पाण्यापेक्षा काहीतरी वेगळी बुट्टी दिलेली आपण, रुद्राक्ष बुट्टी दिली छोटे मोठे सगळे. हा पॅटर्न पहा आणि एकदम डिसेंट आहे. आणि आतमधलं फॅब्रिक पण एकदम सॉफ्ट आहे, थोडं पण फुगणार नाही कारण एकदम डिसेंटली बसेल. याच्यातले कलर पहा तुम्ही बघा, हे बघा कलर्स मॅचिंग पूर्ण 8-8 10ची कलरची मॅचिंग येते. तर असेच कलर्स पाहिजे असेल तर लवकरच dwarkadas shamkumar kalyan या ब्रांचला व्हिजिट करा, नवीन नवीन खरेदीचा आनंद घ्या. हे बघा पॅटर्न्स त्याच्यातले सर्व वेगवेगळे युनिक पीस आहे. आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला सेल्फमध्ये जर सेल्फमध्ये जर तुम्हाला नथ पैठणीमध्ये वगैरे पाहायचं असेल सेल्फ सिल्कमध्ये, तर त्याच्यामध्ये आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे. हा बघा सेल्फमध्ये पूर्ण सेल्फ पैठणी. हा पीस पाहतो मी पूर्ण एक आयडियासाठी दाखवतो तुम्हाला. हा बघा पीस एकदम डिसेंट आहे पीस, पॅटर्न वगैरे पण पूर्ण आणि ऑल ओव्हर साडी अशी बुट्टी येते पूर्ण. हा पीस पाहून घ्या तुम्ही पूर्ण. हा बघा एकदम छोटी मोरांची बुट्टी येते आणि ऑल ओव्हर साडीला अशी चंद्र आपलं नथ पैठणी आहे पूर्ण डिसेंटली मध्ये. हे बघा याच्यातले कलर दाखवतो तुम्हाला, पूर्ण कलर मॅचिंग आहे. हे बघा हाय कलर आहे, हाय कलर आहे, हाय कलर आहे, 4 कलर फ्रेश आहेत पूर्ण. आणि याच्यात रंग डिझाईन पॅटर्न तसे पाहिजे तेवढे भेटताल तुम्हाला. हा एक बघा मोरांमध्ये झुमक्यावाली पैठणी आहे, काहीतरी वेगळं. आणि हे कलर कॉम्बिनेशन बघा तुम्ही, पॅटर्न पण पहा, काहीतरी वेगळा आणि युनिक पीस आहे. हा पीस बघा तुम्ही. कस्टमरचं काय राहते, व्हिडिओ बघतात आणि त्याच्यानंतर महिन्याभराच्या खरेदी करायला येतात आणि तेव्हा विचारतात की बाबा हे स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे का, ते काय राहणार नाही. हे स्टॉक फक्त लिमिटेड असतो स्टॉक. आणि काय राहते माहिती आहे का, एक 2 ते 3 दिवसामध्ये हा स्टॉक शॉर्ट होतो. त्याच्यासाठी लवकरच dwarkadas shamkumar kalyanला व्हिजिट करा आणि नवीन नवीन खरेदी तुम्ही करून घ्या. याच्यातलं पॅटर्न पहा, हा एक बघा पॅटर्न, 4-5 कलरची मॅचिंग आहे. त्याच्यानंतर जर असं कांचीपुरम सिल्कमध्ये पाहिजे असेल तुम्हाला, हे पण पॅटर्न आहे पूर्ण ब्रॉड काटामध्ये. हा एक पहा पॅटर्न आणि ऑल ओव्हर साडीला अशी बुट्टी आहे पूर्ण युनिक आणि वेगळी. हा पॅटर्न पहा तुम्ही पूर्ण, हे प्युअर सिल्कचा पदर येतो पूर्ण, प्युअरला टेक्स्चर होतो ना, ते आर्टिफिशियल मध्ये बनवलंय. हा पूर्ण आतमधला पोर्शन येतो आणि हा पूर्ण काट आहे, दोन्ही साईडला पण काट आहेत. आणि हा पीस पहा तुम्ही पूर्ण, ह्यातले रंग एकदम डिसेंट आणि युनिक रंग आहेत. 8 ते 10 कलरची मॅचिंग. हे बघा कलर्स पहा आणि डिझाईन पण आहे त्याच्यामध्ये, परत वेगळ्या डिझाईन पण आहे ते कांचीपुरममध्ये. हे बघा सर्व डिझाईन आहेत, 8-8 10-10 कलरची मॅचिंग येते. हा एक मोरकंटी कलर, हा एकदम चालणारा कलर आहे, फ्रेश. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला जर त्याच्यापेक्षा जर कमी दरामध्ये जर आपलं बनारसी सिल्कमध्ये वगैरे पाहिजे असेल तर हा राहील फक्त 2250 रुपयाला. एकदम लग्नासाठी वगैरे यूज करू शकता तुम्ही, घालू शकता एकदम डिसेंटली. फक्त रेंज राहील 2250. मार्केट प्राइस 3,500-4 हजारापर्यंत विकू, आपल्याकडे फक्त 2250 रुपयाला पीस आहे. हा बघा पीस एकदम डिसेंटली पीस आहे, युनिक आणि ऑल ओव्हर साडीला बुट्टी येते. आणि रंग बघा, त्याचा रंग पण दाखवतो तुम्हाला, कॉम्बिनेशन बघा. हा बघा कॉम्बिनेशन युनिक. हा एक येलो शेडमध्ये, हा पहा रंग कॉम्बिनेशन पण पाहून घ्या, वेगवेगळे कॉम्बिनेशन आहे पूर्ण. एक तसंच चालू मध्ये हा एक पॅटर्न डार्क शेड मध्ये, हा पण युनिक पीस आहे. हा पहा कॉम्बिनेशन बघा पूर्ण फ्रेश रंगामध्ये, त्याच्यामध्ये डार्क शेड भेटताल तुम्हाला, लाईट शेड भेटताल, असे वेगवेगळे शेड पाय थोडे भेटताल तुम्हाला पॅटर्न्स.
हे बघा, तर लवकरच असे वाईन शेडमध्ये कस्टमर आणि असे पण कस्टमर फोटो घेऊन जातात. वाईनमध्ये आम्हाला पूर्ण सेल्फमध्ये वाईनमध्ये शालू पाहिजे, वाईन कलरमध्ये शेडमध्ये पण आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे. हे wine colour, magenta colour, blue colour, मोरपंखी कलर, सगळे कलर याच्याकडे आपल्या याच्यामध्ये स्टॉक अवेलेबल आहे. हे बघा, मरून मध्ये येतो, परत हा वाईन मध्ये, परत हे मस्टर्ड आंबा कलर मध्ये, त्याला पण चिंतामणी कलर ब्ल्यू कलरचे मॅचिंग दिलेले आहे. असे शेड पाहण्यासाठी dwarkadas shamkumar kalyan ब्रांचला व्हिजिट करा. आणि हा एक पॅटर्न पहा, पूर्ण पेस्टल व्हरायटीमध्ये एकदम सॉफ्ट मटेरियल होतो आणि पेस्टल व्हरायटी. आता जे दाखवली आपण तुम्हाला फक्त डार्क कलरची व्हरायटी दाखवली, एक पेस्टल व्हरायटी आहे आणि डिसेंटली आहे, काहीतरी युनिक, टेरेस प्रोफेशनल आणि स्टँडर्ड लुकमध्ये काहीतरी युनिक असं पार्टी वेअर पीस असं प्री वेडिंगला वगैरे डिसेंट वाटतात तुम्हाला. याच्यामध्ये चार रंगाची मॅचिंग दाखवतो, तसे सर्वच रंग याच्यामध्ये भरपूर असा स्टॉक आहे आपल्याकडे. नाही व्हिडिओ मोठा होतो ना, त्यासाठी कस्टमर बघायचा कंटाळा करतात, त्यासाठी आपण एक तुम्हाला छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये जास्त व्हरायटी कसं दाखवायचं असा प्रयत्न करतो. त्यासाठी नाही का प्रत्येक पीसचे एक एक दोन दोन पीस सॅम्पल दाखवतो तुम्हाला. याच्यामधला हा एक रंग आहे, हा एक रंग आहे आणि परत हा एक रंग आहे. पण याच्यामध्ये एवढाच नाही स्टॉक, भरपूर स्टॉक आहे, डार्क कलर पण आहेत. पण एक आयडियासाठी तुम्हाला 3 पीस दाखवलेत मी तुम्हाला. परत त्याच्यामध्ये बघा त्याच मटेरियलमध्ये सॉफ्ट सिल्कमध्येच आहे. हा एक बघा एम्बॉस आहे परत आणि कॉन्ट्रास्ट शेडमध्ये हा सेल्फ आहे. एक बघा एम्बॉसमध्ये कॉन्ट्रास्ट शेडमध्ये. ही अशी व्हरायटी पाहण्यासाठी dwarkadas shamkumar kalyanला लवकरच व्हिजिट करा आणि नवीन नवीन व्हरायटीचा आनंद घ्या. चला तर आता तुम्हाला फक्त लग्न बसायची 100 रुपयापासून तर पूर्ण A to Z देण्या घेण्याची व्हरायटी दाखवतो. एक दोन मिनिटं बघून घ्या तुम्ही. एक पहा तुम्ही फक्त <clears throat> 100 रुपयापासून स्टार्टिंग आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे. हा 500 रुपयापासून एक ते एका कलरमध्ये जर तुम्हाला जर स्टॉक पाहिजे असेल, रिनेल, वेटलेस, दानी पाहिजे मटेरियलमध्ये भेटेल तुम्हाला. हे बघा <clears throat> एका रंगामध्ये हे पॅटर्न्स आहेत पूर्ण. रेंज राहील तुम्हाला 270, 280, 230, 240, 290 अशी प्रत्येक व्हरायटी आपल्याकडे स्टॉकमध्ये अवेलेबल आहे. एक पहा मिक्स शेड डिझाईनमध्ये पाहिजे असेल त्याच्यामध्ये स्टॉक अवेलेबल आहे. चंद्रकोर पैठणीमध्ये जर पाहिजे असेल कमी दरामध्ये चायना सिल्कमध्ये वेटलेस कपड्यामध्ये ते पण स्टॉक आपल्याकडे अवेलेबल. हे पूर्ण तुम्हाला लग्न बसायचे आपल्याकडे अनलिमिटेड स्टॉक आहे. फक्त एक शॅम्पल साडी दाखवलाय. हे गोडाऊनमध्ये आणखीन माल आहे. हे पॅटर्न्स पाहून घ्या पूर्ण. हे कॅटलॉग पीसमध्ये हे पूर्ण असे ऑफरच कॅटलॉग पीस आहेत पूर्ण. हे बघा कॅटलॉगचे पाहिजे तसे शेड स्टॉक तुमच्याकडे पाहिजे तेवढा आहे. बघा स्पेशल आपण बांधणीमध्ये स्टॉक अवेलेबल केलेला आहे. हे कस्टमरचा ऑर्डरचा माल आहे. तुम्हाला पाहिजे एका कलरमध्ये जर तुम्हाला 100, 200, 300, 400, 500 पीस पाहिजे असेल ते पण आपण स्टॉक तुम्हाला A to Z पूर्ण अवेलेबल करून देऊ. पूर्ण स्टॉक पहा तुम्ही पूर्ण पॅटर्नचा. हे असे सॅम्पल दाखवले तुम्हाला आयडीसाठी. तर dwarkadas shamkumar kalyan ह्या ब्रांचला व्हिजिट करता तुम्हाला अनलिमिटेड स्टॉक पाहायला मिळेल. आता चला तर तुम्हाला बस्त्याची सर्व व्हरायटी दाखवतो. एक पॅटर्न पाहा तुम्ही पूर्ण. एक लाईट शेडमध्ये भेटेल तुम्हाला, डार्क शेडमध्ये भेटेल. याची रेंज राहील तुम्हाला <clears throat> 500 रुपयाला 2 साड्या येतात, 250 रुपयाला एक भेटेल. मार्केट प्राइसची एक सिंगल पीसची तुम्हाला 320, 340 रुपये, आपल्याकडे फक्त 250 रुपयाला बसेल. हे पूर्ण तुम्हाला लाईट शेड दाखवले. याच्यामध्ये डिझाईन पण डार्क शेड, लाईट शेड सर्व कलर्स प्रकारचे कलर स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. हा पीस पहा तुम्ही पूर्ण डार्कमध्ये पण आहे, लाईटमध्ये पण आहे. हे पॅटर्न्स पाहून घ्या पूर्ण, असे पॅटर्न्स येतात पूर्ण. एक तुम्हाला आयडियासाठी दाखवतो शॅम्पल, कारण व्हिडिओ मोठा होतो ना, ते सर्वजण कंटाळा करतात व्हिडिओ पाहायचा. त्यासाठी छोट्या छोट्या रील्समध्ये जास्त व्हरायटी कशी दाखवायची त्याचा प्रयत्न करू आपण. एक पॅटर्न पाहतो तुम्ही पूर्ण.
250, 300, 350 असे प्रत्येक व्हरायटी वेगळे. हा पॅटर्न्स पहा पूर्ण तुम्ही. हे पण देण्यासाठी पण छान आहे, स्वतःसाठी यूज करण्यासाठी पण पॅटर्न छान आहे. रंग पण युनिक आहे. 700 रुपयाला दोन साड्या, 350 रुपयाला बसेल तुम्हाला. रंग पण पहा, पूर्ण 4-4 5-5 कलरचा शेड मॅच येते. आणखीन पण स्टॉक आहे याच्यामध्ये, मटेरियलमध्ये डिझाईन पण चेंज आहेत. फक्त पॅटर्न मध्ये तुम्हाला एक शॅम्पल दाखवला तुम्हाला. हा एक पीस पहा, युनिक आहे एकदम लेटेस्ट मध्ये, काहीतरी वेगळा. 800 रुपयाला दोन साड्या आहेत, 400 रुपयाला एक बसेल तुम्हाला. हे बघा, एकदम कमी दरामध्ये चांगली व्हरायटी आहे. अशाच नवीन नवीन व्हरायटी पाहण्यासाठी dwarkadas shamkumar kalyan ह्या ब्रांचला लवकरच विजिट करा आणि चांगला चांगला मालाचा आनंद घ्या. हे बघा पॅटर्न्स तुम्ही पूर्ण अशी 4-4 5-5 कलरची मॅच भेटते. पूर्ण कलर पण पहा, एकदम फ्रेश आणि युनिक आहेत. ऑल ओव्हर साडीला बुट्टी येते, कॉन्ट्रास्ट पदर येतो, ब्लाऊज येतो, एकदम डिसेंटली व्हरायटी आहे. आणि 800 रुपयाला दोन आहे, 400 रुपयाला एक बसेल तुम्हाला. हा एक पॅटर्न पहा. तसंच साऊथ इंडियन कांचीपुरममध्ये साऊथ इंडियन पीसमध्ये येतो, तर तो पण पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहे. ह्या साड्या 1000 रुपयाला दोन बसताल तुम्हाला, 500 रुपयाला एक बसेल साडी. ही बघा, 500 रुपयाला एक साडी. ही मार्केट प्राइस एका साडीची तुम्हाला 800, 900, 1200 पर्यंत जाते. ही फक्त तुम्हाला बसेल आपल्याकडे 500 रुपयाला. याच्यामध्ये बी 4-5 कलरची मॅचिंग आहे. कलर भरपूर आहेत, फक्त एक पॅटर्न पाहून घ्या तुम्ही. हे बघा, 4-4 कलरची मॅचिंग दाखवतो तुम्हाला पूर्ण. आणि कपडा पण मटेरियल एकदम सॉफ्ट आहे बघा, कपडा मटेरियल पण पाहतो. असे रंग येतात चांगले, 4-4 5-5 कलरची मॅचिंग येते. हा एक त्याच्यामध्येच नथ पैठणी आपण दाखवला तुम्हाला. बाहेर कस्टमर कसंच बऱ्याच कस्टमरचे आपल्याला कमीमध्ये बी नथ पैठणी वगैरे पाहिजे, ते पण आपण स्टॉक अवेलेबल केलाय. तर हे नथ पैठणी राहिला आपल्याकडे फक्त 1000 रुपयाला दोन पीस, तर 500 रुपयाला एक बसले. याच्यातले रंग पहा तुम्ही पूर्ण पॅटर्न्स असे रंग येतात पूर्ण रंग. हे बघा असे रंग येतात पूर्ण. हे बघा असे कलर येतात पूर्ण, रंग शेड पूर्ण फेशियल येतो, शांत येतो, फ्रेश होतो कलर शेड मध्ये. हा एक बघा रंग ब्रासो मध्ये पूर्ण पॅटर्न मध्ये. हा पण पीस वगैरे युनिक आहे, याचा रेंज पण सांगतो तुम्हाला आणि पॅटर्न पण पहा. हे आपल्याला 1100 रुपयाला दोन आहेत, तर 550 रुपयाला एक साडी बसेल. ही पहा, एकदम नवीन आर्टिकल आहे, लक्षात बस म्हणून आर्टिकल आहे मस्त नवीन मध्ये, पूर्ण युनिक मध्ये आहे. पॅटर्न पण पहा तुम्ही. हा हे पूर्ण काय माहितीये का, प्रत्येक पॅटर्न मधला एक एक शॅम्पल दाखवतो तुम्हाला. हे कशासाठी म्हणजे ह्या कमी व्हिडिओ मध्ये तुम्हाला जास्त व्हरायटी दाखवण्यासाठी प्रयत्न करतो. हा एक पॅटर्न पहा तुम्ही, एक नंबर साडी, कॉम्बिनेशन पण एकदम सेल्फ मध्ये, फक्त 1200 रुपयाला दोन साड्या. एक तुम्ही 4 कलर पाहून घ्यायच्यातले. हे बघा कलर्स असे पूर्ण कलर येतात पूर्ण पॅटर्न मध्ये, असे कलर स्टॉक. हा एक पॅटर्न पहा तुम्ही, आई साहेब पैठणीमध्ये पूर्ण ऑल ओव्हर साडीला बुट्टी येते पूर्ण. एक पॅटर्न पहा, एक ओपन करून दाखवतो तुम्हाला. बऱ्याच कस्टमरच्या रिक्वायरमेंट होते आम्हाला कमी कमी रेंजमध्ये आई साहेब पैठणी वगैरे पाहिजे, ते पण आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे. पूर्ण ऑल ओव्हर साडीला बुट्टी येते पूर्ण अशी. याच्यातले तुम्हाला मी पॅटर्न दाखवतो एक एक, आणि कलर पण पहा तुम्ही पूर्ण असे 4 कलरची मॅचिंग आहे. म्हणजे 4 ना बरेच कलर आहेत आणि डिझाईन पण बरेच आहेत. फक्त एक तुम्हाला आयडिया सॅम्पलसाठी तुम्हाला 4 पीस दाखवले. हे बघा 4 पीसचे कलर शेड. आणि त्याच्यामध्ये एक तक्षशिला पैठणी, हे थोडंसं फॅन्सी व्हरायटी आहे. बऱ्याच कस्टमर असे नाव घेऊन येतात, बाबा हे स्टॉक पाहिजे आपल्याकडे, ते पण स्टॉक आपण कस्टमरच्या याच्यासाठी सेवेसाठी ते पण स्टॉक अवेलेबल केला.
तर हे फक्त तुम्हाला बाहेर मार्केट प्राइस आहे सिंगल साडीची 1500-1600 रुपये, आपल्याकडे तुम्हाला 1800 रुपयाला दोन साड्या भेटतात. 900 रुपयाला एक बसेल ही साडी बघा तुम्ही पूर्ण. हे 900 रुपयाला एक बसेल तुम्हाला. याच्यातले कलर पण पहा तुम्ही, पूर्ण 4 कलरची मॅचिंग आहे, पूर्ण अशी 4 कलर येतात. हे बघा, हे पण पूर्ण कलर्स व्हरायटी आणि याच्यामध्ये लाईट डार्क सर्व रंग भेटतात, पॅटर्न भेटतात. एक आयडियासाठी दाखवलं तुम्हाला. हा एक पूर्ण त्याच्यामध्ये काय म्हणते, हा एक पहा त्याच्यामध्ये एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये एम्बॉस, डिजिटल प्रिंट मध्ये एम्बॉस मध्ये, हा पण कॉन्ट्रास्ट शेड मध्ये, हा पण पीस आणि युनिक आहे. हा पॅटर्न पहा तुम्ही. ही मार्केट प्राइस आहे तुम्हाला सिंगल साडीची 800-900 रुपये, आपल्याकडे 1200 रुपयाला दोन साड्या आहेत, 600 रुपयाला एक बसेल फक्त. याच्यामध्ये रंग पहा, पूर्ण असे रंग येतात. हे बघा, हा रंग, हा, हे असे पूर्ण नवीन युनिक पूर्ण आर्टिकल आले आहेत आपल्याकडे. हा एक पहा तुम्ही, सेल्फ मध्ये चंद्रकोर पैठणी, काहीतरी युनिक आणि वेगळं. आणि कपडा मटेरियल एकदम डोला सिल्क फॅब्रिक आहे. कस्टमर नाव घेऊन डोला सिल्क मध्ये दाखवा, तर ते डोला सिल्क नाव घ्यायची पण गरज नाही त्याच्यासाठी. त्याच्या तुम्ही नाव काढायच्या पहिले कस्टमरच्या समोर सेल्समॅन आपल्याला पॅटर्न दाखवणार तुम्हाला. हा पीस पहा तुम्ही पूर्ण युनिक मध्ये आणि लेटेस्ट मध्ये. हा पीस पहा, प्रॉपर एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, जशी पाहिजे तशी साडी बसेल. बॉर्डर वगैरे बघा आणि हा पदर येतो पूर्ण युनिक मध्ये पॅटर्न्स मध्ये. आणि रेंज पण एकदम कमी दरामध्ये राहील, तुम्ही रेंज पण सांगून देतो तुम्हाला. हा पॅटर्न पहा, 2000 रुपयाला दोन साड्या, 1000 रुपयाला एक बसेल आपल्याकडे. हा पॅटर्न पहा पूर्ण युनिक मध्ये. आणि हा एक पहा एकदम लाईट वेट मटेरियल मध्ये, हा पण पॅटर्न युनिक मध्ये काहीतरी वेगळा. याच्यामध्ये बी 4 रंगाची मॅचिंग आहे, ते रंग पाहून घ्या तुम्ही. हे तुम्हाला 1400 रुपयाला दोन भेटतात साड्या, 750 रुपयाला एक बसेल तुम्हाला साडी. घे ती कमर द्या ना. एक त्याच्यामध्ये आपण थोडंसं युनिक मध्ये बनवलेलं काहीतरी वेगळं कॅटलॉग पीस, प्रॉपर इंदर ह्या कंपनीचा आहे. हे तुम्हाला देण्यासाठी पण छान आहे, स्वतः यूज करण्यासाठी पण एकदम स्टँडर्ड आणि प्रोफेशनल व्हरायटी, एकदम डिसेंटली पीस आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक सॅम्पल दाखवला तुम्हाला, एक बघा 4-5 कलरची मॅचिंग आहे. हे बघा पूर्ण अशी कॅटलॉग पीस आहे. हे बघा कलर्स पहा तुम्ही, हे बघा, हे पहा, हे पूर्ण अशी 4 कलर एकदम फ्रेश आहेत युनिक शेड मध्ये. तुम्हाला दुसरा पॅटर्न दाखवतो तुम्हाला एक, हा एक बघा, पटोला प्लस पैठणी, म्हणजे नाही का शिवशाही काठमध्ये वगैरे येतो ना, हा एक पटोलामध्ये शिवशाही काठामध्ये हा पण पीस आणि ब्लाऊज पीस, साडी पदर वगैरे डिसेंटली आपण बनवला काहीतरी कमी दरामध्ये, कारण कस्टमरला वाटलं पाहिजे बा द्वारकादास मध्ये काहीतरी व्हरायटी भेटते. हा एक पीस बघा, तुम्हाला रेंज भेटली 1100 रुपयाला दोन साड्या, सॉरी 2200 रुपयाला दोन साड्या, 1100 रुपयाला एक बसेल. याचा ब्लाऊज पीस पाहतो तुम्ही, हा ब्लाऊज येतो पूर्ण बॅक साईड फ्रंट साईड आणि पूर्ण ऑल ओव्हर साडी अशी ती पूर्ण. हे पहा पूर्ण याच्यातले रंग आहेत 4, 3-4 रंग आहेत. हा रंग पाहून घेतो, हा एक रंग आहे, परत हा एक रंग आहे. एक तुम्हाला सॉफ्टी सिल्क मध्ये झिरो सोरस के वर्क मध्ये आणलेला पॅटर्न, एक पॅटर्न पहा, 4 रंगाची मॅचिंग आहे, डार्क शेड लाईट शेड भेटेल तुम्हाला. हे बघा झिरो सोरस के वर्क मध्ये आपण कपडा म्हटलं पण सॉफ्ट आहे. हे बघा रंग पण छान आहेत. हे पहा, चार कलरची मॅचिंग आहे. त्याच्यामध्ये विदाऊट स्वारोवस्की वर्क वाला पाहिजे ते पण आहे. हे बघा, पूर्ण पॅटर्न्स लाईट डार्क सगळे शेड भेटतात तुम्हाला. हे बघा, पेस्टल व्हरायटी, डार्क व्हरायटी, सर्व व्हरायटी स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. हे बघा, एक त्याच्यामध्ये एक सॉफ्ट सिल्कमध्ये सर्व सॉफ्ट सिल्कचे प्रकार आहेत वेगवेगळे पूर्ण असे. हा पहा, हे पूर्ण अशी व्हरायटी भेटेल. तर अशी नवीन नवीन व्हरायटी पाहायला dwarkadas shamkumar kalyan या ब्रँचला लवकरच व्हिजिट करा. मग कस्टमर काय होते माहिती का, आज व्हिडिओ बघतात आणि महिन्याभराच्या खरेदी करायला जातात आणि तेव्हा फोटो येऊन दाखवतात की बाबा अशी व्हरायटी आहे का, तेव्हा स्टॉक भेटत नाही. असं स्टॉक पाहिजे असेल तर लवकरच dwarkadas shamkumar kalyan या ब्रँचला व्हिजिट करा. हा एक पॅटर्न पाहतो तुम्ही, झिरो स्वारोवस्की वर्कमध्ये. ह्या साडीची मार्केट प्राइस आहे तुम्हाला 2700-2800 रुपयापर्यंत. आपल्याकडे ही साडी भेटेल तुम्हाला 3200 रुपयाला 2 पीस, तर 1600 रुपयाला एक साडी बसवली. हे पॅटर्न पहा तुम्ही, पूर्ण झिरो स्वारोवस्की वर्क आहे, जाल वर्कमध्ये काहीतरी युनिक बनवले आपण एकदम कमी दरामध्ये. हा पहा, पूर्ण पदराचं काम बघा, फिनिशिंग बघा, हे सर्व गोष्टी. हा ब्लाऊज होतो पूर्ण, आणि हे पूर्ण रबर प्रिंट वगैरे नाही, पूर्ण विविंग काम आहे धाग्याचं, पूर्ण निघणार अटकणार वगैरे कसलाच प्रकार नाही. हे 1600 रुपयाला एक बसेल. याच्यातले 4 रंगाची मॅचिंग आहे, पूर्ण 4 रंग पाहून घ्या तुम्ही. रंग पण पूर्ण फ्रेश आहेत, डार्क शेड, लाईट शेड सर्व रंग आहेत बघा. हे अशी 4-5 रंगाची मॅचिंग आहे, पूर्ण युनिक आणि A1 fabric मध्ये बनवलेलं आहे. एक प्रॉपर आपलं बांधणीमध्ये आपण बाटिक प्रिंट मध्ये बांधणीमध्ये एक प्रॉपर प्युअर कॉटन सिल्क मध्ये आणलेला आपण कॉटन मध्ये. एक बघा, अशी 4-5 कलरची मॅचिंग आहे, कलर पण पूर्ण युनिक आहेत. किंमती जोडी एक 900 रुपयाला 2 साड्या आहेत. पहा, 450 ला एक बसेल तुम्हाला, पूर्ण कलर फ्रेश आहे. अशी कलरची मॅचिंग आहे पूर्ण प्रॉपर प्युअर कॉटन मध्ये. चला तर वेळ न लावता dwarkadas shamkumar kalyan ब्रँचला व्हिजिट करा आणि तुमच्या नवीन नवीन म्हणजे नवीन खरेदीसाठी आणि नवीन नवीन व्हरायटीचा आनंद घ्या. तर लवकरच dwarkadas shamkumar ह्या कल्याण ब्रँचला व्हिजिट करा. धन्यवाद.